सरपंच शरद पवार यांना हायकोर्टात मोठा दिलासा. छत्रपती संभाजीनगर खंडपीठाने अपात्रतेच्या आदेशावर दिली स्थगिती. गावात जल्लोषात स्वागत. नगर तालुका प्रतिनिधी. नगर तालुक्यातील चिंचोडी पाटील या राजकीयदृष्ट्या महत्त्वाच्या ग्रामपंचायतीचे सरपंच आणि महाविकास आघाडीचे युवा नेते श्री शरद खंडेराव पवार यांना छत्रपती संभाजीनगर येथील उच्च न्यायालय खंडपीठाने मोठा दिलासा दिला आहे. न्यायालयाने जिल्हाधिकारी आणि विभागीय उपायुक्त यांच्या सरपंच अपात्रतेच्या आदेशाला स्थगिती देत सरपंच पवार यांचे पद कायम ठेवले आहे. गावात ढोलताशांच्या गजरात स्वागत करण्यात आले. हायकोर्टाकडून दिलासा मिळाल्यानंतर सरपंच पवार यांना गावात परतताच पदाधिकारी, ग्रामस्थ आणि महिला भगिनींनी भव्य मिरवणुकीतून जल्लोषात स्वागत केले. सरपंच पवार यांनी ग्रामपंचायत कार्यालयात औपचारिकरित्या पदभार स्वीकारला. यावेळी सरपंच पवार जिंदाबादच्या घोषणा देण्यात आल्या. अपात्रतेच्या आदेशाची पार्श्वभूमी. गेल्या महिन्यात जिल्हाधिकारी पंकज आशिया यांनी नगर जामखेड रोडवरील शेड, रॅम्प व दावण संदर्भात अतिक्रमण प्रकरणात पवार यांना सरपंच पदावरून अपात्र ठरविले होते. ही तक्रार माहिती अधिकार कार्यकर्ते व भारतीय जनसंसद संघटनेचे जिल्हा अध्यक्ष सुधीर राजाराम भद्रे यांनी केली होती. सरपंच पवार यांनी या आदेशाविरोधात नाशिक विभागीय उपायुक्त अजय मोरे यांच्याकडे अपील केली होती. परंतु त्यातही दिलासा न मिळाल्याने त्यांनी छत्रपती संभाजीनगर उच्च न्यायालय खंडपीठात पिटिशन दाखल केली. न्यायालयात 5 वेळा सुनावणी झाल्यानंतर न्यायमूर्ती अरुण पेडणेकर जिल्हाधिकारी व उपायुक्त यांच्या आदेशाला स्थगिती दिली आणि सरपंच शरद पवार यांना पदावर कायम ठेवले. न्यायालयीन युक्तिवाद. सरपंच पवार यांच्या वतीने senior advocate RN Dorde, advocate Vitthal Dighe यांनी बाजू मांडली, तर विरोधी पक्षाकडून सिनियर ॲडव्होकेट अश्विन होन यांनी काम पाहिले. सुनावणी दरम्यान अर्जदार व शासन पक्ष अतिक्रमणाचे ठोस पुरावे सादर करण्यात अपयशी ठरल्यामुळे न्यायालयाने पवार यांच्या बाजूने निर्णय दिला. सरपंच शरद पवार यांची प्रतिक्रिया. निर्णयानंतर बोलताना सरपंच शरद पवार म्हणाले, माझ्याविरुद्ध झालेल्या कारवाया पूर्णपणे राजकीय प्रेरित होत्या. हायकोर्टाने न्याय दिला आहे. माझ्या पाठीशी उभ्या राहिलेल्या ग्रामस्थ, पदाधिकारी आणि कायदेशीर सल्लागाराचे मी मनपूर्वक आभार मानतो. आभार प्रदर्शन. हायकोर्टाकडून दिलासा मिळताच सरपंच पवार यांनी advocate Dhorde, advocate Dighe, advocate Satyajit Pawar, advocate Ravikiran Patil तसेच सर्व समर्थकांचे आभार मानले.